उद्या हरतालिका आहे, तर हरतालिकेसाठी एक उपाय सांगते मी तुम्हाला. इच्छा प्राप्तीसाठी हा उपाय आहे. तुमची कुठलीही इच्छा इच्छा असू देत, संतान प्राप्तीची असू देत, पुत्रप्राप्तीची असू देत किंवा मग धनदौलत, सुखसमृद्धी, आरोग्य, कुठलीही इच्छा असू देत, त्या इच्छेसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला दोन सुपारी घ्यायच्या आहे. हरतालिकेची पूजा झाल्यानंतर तुम्हाला तिथे एक खणा नारळाची म्हणजेच नारळ ठेवून एक ओटी भरायची आहे. त्यानंतर शिवपिंडीच्या समोर तुम्हाला दोन सुपारी ठेवायच्या आहेत. दोन सुपारी ठेवायच्या आहेत आणि दोन सुपारीच्या तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. व्यवस्थित हळदी कुंकू वाहून सगळी छान मस्त पूजा करायची आहे. तुमच्या मनातली इच्छा सांगायची आहे. इच्छा सांगताना सकारात्मक भाव ठेवा, म्हणजेच तुमची इच्छा पुढच्या शिवरा पुढच्या वर्षीपर्यंत, पुढच्या हरतालिकेपर्यंत पूर्ण होईल अशी भावना ठेवा मनामध्ये, अशी इच्छा बोला. म्हणजे ती संतान प्राप्तीची असू देत, सुखसमृद्धीची असू देत, कुठलीही इच्छा असू देत किंवा तुमचं लग्न जुळलेली जुळावं यासाठी असू देत. इच्छा बोलताना असंच म्हणा की पुढच्या वर्षापर्यंत माझं लग्न जुळलेलं झालेलं असू देत, मला जी तुम्हाला मिळवाय मिळाल मिळवायची जी तुमची इच्छा आहे ते मिळालेलं असू देत, असं तुम्हाला बोलायचं आहे. त्यानंतर त्या दोन सुपाऱ्या घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे. हा उपाय तुम्हाला मंदिरात जाऊनच करायचा आहे. त्या दोन सुपाऱ्या घेऊन तुम्हाला मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक केल्यानंतर भस्म लावायचा आहे, कापूर, धूप, दीप सगळं दाखवायचं आहे. व्यवस्थित पूजा केल्यानंतर तुम्हाला त्या दोन सुपाऱ्या ज्या तुम्ही घरून आणल्या होत्या पूजा करून, त्या दोन सुपाऱ्या तुम्हाला शिवपिंडीवर ठेवायच्या आहेत आणि परत एकदा तुमच्या मनातली इच्छा सकारात्मक दृष्टीने शिवलिंगासमोर तुम्हाला सांगायची आहे की माझी ही ही इच्छा पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण झालेली असेल. म्हणजे तुम्हाला जे काय मागायचं आहे ते तुम्ही मागू शकता आणि तुम्हाला अशी विधिवत तिथे मनोभावे शिवलिंगाजवळ पूजा करायची आहे आणि नंतर मग आपल्या घरी यायचं आहे. तर तुम्ही हा तुम्ही म्हणसाल आता ह्या सुपाऱ्या मी घरच्या शिवलिंगावर वाहू का, तर नाही, तुम्हाला ह्या मंदिरात जाऊनच वाहायच्या आहेत. हर हर.